लग्नाची बेडी या मालिकेच्या 9 मेच्या भागामध्ये रिषभ शकुंतलाला भेटायला येतो. शकुंतला म्हणते, तुमच्यासारखी माणसं आम्हाला खूप आवडतात, म्हणजे अगदी वेळेची पंक्च्युअल. आम्हीसुद्धा वेळेचे खूप पंक्च्युअल आहोत बरं का, पण आजच्या दिवसाला आमच्या कॉलेजमध्ये ना पदवीदान समारंभ असतो, तिकडेच आम्ही गेलो होतो. रिषभ म्हणतो, म्हणजे म्हणजे तुमचे कॉलेजेस पण आहेत का? यावरती इकडे शकुंतला म्हणते, तर तर म्हणजे यासारख्या पवित्र कामामध्ये आम्ही कशा मागे राहू? आम्ही यासारख्या पवित्र कामामध्ये मागे नाही राहत. तुम्ही आमच्यासोबत डील केलीत ना तर हळूहळू आमची रूपं तुम्हाला समजतील. आम्ही किती चांगले आहोत किंवा आम्ही कुणासाठी किती काय करतो हे आमच्यासोबत डील कराल त्यावेळेला तुम्हाला समजेल. रिषभ म्हणतो, ते ठीक आहे, पण तुम्हाला माझ्या वडिलांसोबत डील का करायची आहे? असं काय आहे कारण की तुम्हाला माझ्या वडिलांसोबत डील करायची आहे? यावरती शकुंतला म्हणते, कसं आहे ना, तुम्ही सगळं घर सांभाळता, पण त्या दिवशी मी पाहिलं ना, म्हणजे ज्या वेळेला त्या रुक्मिणी तुम्हाला कसं बोलत होत्या, तुमच्या वडिलांना कसं बोलत होत्या, म्हणजे इतकं सगळं घरून तुमचे घरचे तुमच्या पाठीशीच राहत नाहीत. त्या दिवशीसुद्धा मी बघितलं की आरुषराव आणि अन्वी यांचं लग्न लावण्यासाठी खरं तर सिंधूने प्रयत्न केले. खरं तर सिंधूने त्या दोघांचं लग्न लावण्यासाठी आटापिटा केला, पण डॉक्टरणबाई आणि IPS अधिकारी राघव रत्नपारखी यांना कुणीच काही बोललं नाही. बोलले ते फक्त तुम्हालाच, म्हणजे तुम्हालाच या सगळ्यामध्ये दोष देण्यात आला होता, तुम्हालाच या सगळ्यामध्ये त्यांनी दोषी धरलं. यावरती रिषभ म्हणतो, कसं आहे ना, किती काही झालं ना तरीसुद्धा माझे घरचे हे खूप मोठे आहेत, म्हणजे मोठे आहेत आणि त्यांनी त्यांनी जर मला काही बोललं तर तो ऐकणं माझा अधिकार आहे. म्हणून या सगळ्यामध्ये मी कुणालाही दुखवत नाही, मोठे बोलतात ते चांगल्यासाठीच बोलतात. असं म्हणत कितीही शकुंतला आता विष पेरण्याचं काम करत असली तरीसुद्धा रिषभ तिला सडेतोड उत्तर देत असतो आणि सडेतोडपणे तिला सांगत असतो की मी माझ्या कुटुंबाची साथ कधीही सोडणार नाही. तरी शकुंतला आपलं बोलणं काही थांबवत नाही. ती अडून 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 रिषभला तिच्या घरच्यांच्याबद्दल भडकवण्याचा प्रयत्न करत असते. पण रिषभ आपल्या मतावरती ठाम असतो. माझे कुटुंब माझ्या भल्यासाठीच मला ओरडतं असं ठाम सांगत असतो आणि तुम्ही मला माझ्या कुटुंबाच्या विरुद्ध भडकवणार असाल तर मी निघतो इथून असं सुद्धा म्हणत असतो. मग शकुंतला थोडीशी माघार घेते. शकुंतला माघार घेते आणि आता विषय बदलून पुन्हा त्याच विषयावरती येण्यासाठी टपलेलीच असते. तोपर्यंत इकडे आता राजश्रीने सगळ्यांच्या आवडीचं शिरा केलेला असतो. रत्नाकर म्हणतो, कसं राजश्री, म्हणजे आता तू डोक्यातनं हे खूळ काढून टाकलंस ना, ते खूप उत्तम झालेलं आहे. आज मला माझी जुनी राजश्री परत मिळाल्यासारखी वाटते. वा, काय शिरा झालाय, खरंच राजश्री तुझ्या हाताला खूप चव आहे. असं म्हणत असतानाच इकडे आता रुक्मिणीला पक्षश्रेष्ठी तिला भेटायला येण्याचं समजतं. त्यावेळेला सिंधू मात्र आता इकडे राजश्रीला इशारा करत असते, आई तुम्ही बोला, आत्ता गप्प बसलात ना तर तुम्हाला गप्पच बसावं लागेल, लवकरात लवकर तुम्ही बोला, तुमच्या मनात जे काही आहे ना ते लवकर सांगा. आणि सिंधू म्हणते खरं तर आईंना तुम्हाला सगळ्यांना काहीतरी सांगायचं आहे. यावरती आता मात्र राजश्री म्हणते ते हे सांगायचं आहे की जेवणाचं काय करायचं. असं म्हटल्यावरती इकडे आता सिंधू सांगते ॲक्च्युली आईंना उशीर होत आहे कॉलेजला जाण्यासाठी. यावरती मग मात्र रत्नाकर म्हणतो काय आत्ता तर ठरलं ना कॉलेजला जायचं नाही आहे म्हणून, मग काय? यावरती सिंधू म्हणते नाही, आईंनी कॉलेजला जाणार नाही असं काही बोललेलंच नाही आहे, त्या कॉलेजला जाणार आहेत. रत्नाकर म्हणतो अच्छा, म्हणजे मी तुला इतकं सांगून सुद्धा, इतकं तुला सांगून किंवा इतका तुला नकार देऊन सुद्धा तू माझं ऐकणार नाही आहेस का? तू कॉलेजला जाणारच का? म्हणजे तुला माझ्या विरोधात जाऊन हे सगळं करायचं आहे? आता काहीच कळत नाही कुणालाच की राजश्री इतकी सगळ्यांच्या विरोधात का चाललेली आहे. त्यावरती राजश्री म्हणते मी कशी जाऊ? मग आता इकडे राजश्रीला ब्लॅकमेल करण्यासाठी रुक्मिणी म्हणते मी पक्षश्रेष्ठींना बोलवलेलं आहे, पक्षश्रेष्ठी ज्या वेळेला इकडे येतील त्यावेळेला त्यांना मसाले भात आणि खीर हवी आहे. यावरती मग मात्र रत्नाकर म्हणतो राजश्री तू इतकं पण करू शकत नाहीस का? म्हणजे वहिनीचे पक्षश्रेष्ठी येत आहेत आणि त्यांच्यासाठी तू इतकं पण करू शकत नाहीस. यावरती राजश्री म्हणते ठीक आहे, मी हे सगळं करून जाते. आता मात्र इकडे सिंधू विचार करते नाही नाही, हे लोक आईंना ब्लॅकमेल करत आहेत. आणि तोपर्यंत इकडे आता शकुंतला विषय बदलत म्हणते कसं आहे ना रिषभराव, म्हणजे तुम्हाला काही आम्ही तुमच्या घरच्यांच्या विरुद्ध भडकवत नाही आहोत, पण तुमच्यामध्ये जे कॅलिबर आहे ना, जे आम्हाला दिसलंय ना ते बाकी कुणालाही दिसलेलं नाही. त्या संदर्भात फक्त आम्ही चर्चा करतोय आणि तुम्हाला एक संधी देण्याचं फक्त आम्ही ठरवलेलं आहे. ही संधी तुम्ही घ्यावी असं आम्हाला वाटते आहे. रिषभ म्हणतो ठीक आहे, तुमचं म्हणणं मला पटतंय, मी तुमची डील आता मान्य करतो. असं म्हणत रिषभ आता ती डील मान्य करतो. पण तोपर्यंत आता शकुंतला वेगळाच डाव खेळण्याचा प्रयत्न करत असते, याची रिषभला सुतमात्र कल्पना नसते. मग आता शकुंतला म्हणते ठीक आहे, तुम्ही म्हणाल तसं आम्ही तुमच्या घरच्यांच्या विरोधात एकही शब्द बोलणार नाही. या संदर्भात आम्ही तुम्हाला पुन्हा काही विचारणार सुद्धा नाही. तुम्ही फक्त एक काम करायचं, आमची डील मान्य करायची. असं म्हटल्यावर ती रिषभ डील मान्य करतो. इकडे आता सगळेच जण ब्लॅकमेल करत असतात राजश्रीला की सगळं जेवण करून जा. मग राजश्री फायनली तयार होते, ठीक आहे मी सगळं जेवण करून जाईल. सिंधू विचार करते नाही नाही, मला आईंना काहीतरी करून या सगळ्यातून बाहेर काढायला पाहिजे. म्हणजे जर का आई या सगळ्यामध्ये अडकल्या तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि त्यासाठी मला हे करायला पाहिजे. इकडे शकुंतलासोबत डील फायनल केल्यावरती शकुंतला विचार करते शेवटी शेवटी झालं ना माझ्या मनासारखं, म्हणजे आता हा उंदीर माझ्या बिळामध्ये अडकलेला आहे. या उंदराला अडकवण्यासाठी मला जे काही करता येईल ते सगळं करणं मला आता भाग आहे. असं म्हणत ती आता खुश होत असते. तोपर्यंत इकडे आता रिषभ येऊन सगळं हे बोलण्यासाठी राघवकडे येतो आणि दादा मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे असं म्हणतो. त्याच वेळेला राघव म्हणतो, एक मिनिट हा रिषभ, मला जरा हा मॅटर सॉल्व करू दे आणि हा मॅटर सॉल्व झाल्याशिवाय मी पुढचं काही करू शकत नाही असं म्हणत रिषभ आता बोलत असताना राघव त्याला थांबवतो. त्यावरती रिषभ म्हणतो, दादा ऐक ना, माझं बोलणं हे खूप महत्त्वाचं आहे, मला तुझ्याशी बोलायचंच आहे. त्यावरती राघव म्हणतो, सिंधू काय झालं, म्हणजे आई संदर्भात काय करता येईल का तुला, तुला काहीतरी युक्ती करता येईल का? सिंधू म्हणते, thank you thank you thank you Raghav. Raghav म्हणतो, का thank you का, म्हणजे ह्या मिठीसाठी नाही म्हणत आहे, thank you का म्हणतेस तू? यावरती सिंधू म्हणते, सांगेन मी तुम्हाला नंतर. आणि सिंधू निघून जाते. तिच्या डोक्यामध्ये सिंधुगिरी काहीतरी आलेली असते. मग मात्र रिषभ म्हणतो, दादा ऐक ना, म्हणजे मला तुला जे सांगायचं आहे ते खूप महत्त्वाचं आहे. राघव म्हणतो, हे बघ रिषभ, एक फक्त हे सगळं पूर्ण होऊ दे, म्हणजे आईचं हे सगळं पूर्ण झालं ना की मग तुझ्याशी मी बोलतो असं म्हणत तो रिषभला पुन्हा एकदा तिथे थांबवतो आणि रिषभला बोलण्यासाठी देतच नाही. रिषभ विचार करतो, म्हणजे मी इतकं दादाला सांगतोय तरी तो काही ऐकत नाहीये. इकडे तोपर्यंत राजश्री मसाले भात आणि खीर करत असते. त्याच वेळेला सिंधू येते आणि आई तुम्ही हेच करत बसणार आहात का? प्रिन्सिपलनी काय सांगितलेलं आहे की वेळेवरती नाही आला तर तुम्हाला ते ॲडमिशन देणार नाहीत ना? यावरती राजश्री म्हणते, काय करू मग मी आता, मसाले भात आणि खीर, वहिनींचे पक्षश्रेष्ठी येत असताना मी फक्त इतकंच जेवण करून चालेल का? मला फक्त इतकंच जेवण करून थांबता येईल का? अगं मला पुढचं पण जेवण करायला पाहिजे ना, पोळ्या करायला पाहिजेत, काही भाजी करायला पाहिजे, नुसतं मसाले भात करून चालणार नाही असं म्हणत आता इकडे राजश्री रडायलाच लागते. सिंधू म्हणते, आई तुम्ही फक्त टोमॅटो चिरा, बाकी काय करायचं ते मी बघते असं म्हणत ती आता राजश्रीला टोमॅटो चिरा आणि तिची युक्ती असते काहीतरी. तोपर्यंत इकडे आता पक्षश्रेष्ठी येतात. राघव त्यांचं स्वागत करतो, या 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 असं म्हणतो. त्यावरती ते आता रुक्मिणीचं कौतुक करत म्हणतात, खरंच रुक्मिणीबाई बोलावे तैसे चालावे, त्याची वंदावी पाऊले असं आहे हे, तुम्ही जे बोलता ते सगळं करता. रुक्मिणी म्हणते, काय म्हणजे कशाबद्दल तुम्ही बोलताय, मला तर काही कळूनच नाही राहिलेलं आहे. यावरती मग मात्र ते सांगतात, खरं तर तुम्हाला मी जे काही सांगतोय ना ते तुम्ही म्हणजे इतक्या मोठ्या आहात की तुम्हाला माहीत असून सुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये मोठेपणा मानायलाच तयार नाही आहात. खरंच तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. तुम्ही तुमच्या जावेला शिक्षणासाठी परवानगी देताय, म्हणजे घरापासूनच ही सगळी सुरुवात करताय. मला तुमचं इतकं कौतुक करा असं वाटतंय ना, जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे असं म्हणत ते रुक्मिणीचं कौतुक करतात. ही सिंधूची चाल असते. ज्यावेळेला राघवने सिंधूला तू काहीतरी उपाय कर ना आईला ह्या सगळ्या प्रकरणातून बाहेर काढण्यासाठी हे सांगितलेलं असतं, त्याच वेळेला सिंधूने ठरवलेलं असतं की आता या सगळ्यामध्ये काहीही झालं तरीसुद्धा आईंची मदत करायची. आणि ती म्हणते, म्हणजे काकूंच्या पक्षश्रेष्ठींचा नंबर आहे का तुमच्याकडे? यावरती राघव म्हणतो, सावंत आहेत ना त्यांचा फोन आहे. सिंधू म्हणते, द्या तो फोन नंबर, मी त्यांना काकूंची इतकी स्तुती करेन ना की त्या आईला शिक्षणासाठी पाठवतायत म्हणून, आणि मग पक्षश्रेष्ठी जेव्हा येतील ना तेव्हा ते आईंनाच मजबूर होतील की मला हिला कॉलेजला पाठवायलाच पाहिजे. राघव म्हणतो, ही आयडिया तुझी योग्य आहे, पण सिंधुगिरी काम करेल ना? सिंधू म्हणते, काळजीच करू नका. इकडे आता पक्षश्रेष्ठी बसल्यावर ती रुक्मिणी म्हणते, मला माहिती आहे हे तुझं आणि सिंधूचं काम आहे ना, असं म्हटल्यावर ती रुक्मिणीने डाव ओळखलेला असतो. पण तोपर्यंत इकडे आता सिंधूने बरोबर डाव साधलेला असतो आणि राजश्री ज्या वेळेला फराळ घेऊन येते त्यावेळेला ते म्हणतात, अहो तुम्ही कॉलेजला चाललात ना, मग इथे कशा तुम्ही? यावरती सिंधू म्हणते, हो आई, तुम्ही निघा बरं कॉलेजला. काकू आपल्याला काय सांगतात? काकू सांगतात ना की एक बाईच दुसऱ्या बाईला समजून घेऊ शकते. मग मात्र रुक्मिणी म्हणते, हो तू निघ बरं राजश्री, उशीर होईल तुला. फायनली सिंधूने बाजी मारलेली असते रुक्मिणीच्या डाकावरती टिचून. आता राजश्रीला तिने बरोबर कॉलेजला वळतं केलेलं असतं. त्यातच दुसरा स्फोट होतो. रिषभ सांगतो की मी ना आता ही पेढी सांभाळणार नाही, तुझ्यापेक्षा माझी किंमत करणारे या जगात खूप आहेत. रुक्मिणी म्हणते, कोण आहे? त्यावेळेला तो म्हणतो, शकुंतलाबाई, मी शकुंतलाबाईंसोबत बिझनेस करतो.